नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आर्थिक वादातून एकाच I T कंपनीत काम करणाऱ्या युवकाने सहकारी युवतीवर तीक्ष्ण हत्याराने केलेल्या प्राणघातक हल्ल्यात युवतीचा खून झाल्याची घटना येरवड्यातील रामवाडी येथे घडली. शुभदा शंकर कोदारे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार बालाजीनगर, कात्रज, पुणे हिचा खून झालेला असून आरोपी कृष्णा सत्यनारायण कणोजी, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार खैरेवाडी, शिवाजीनगर, पुणे याला येरवडा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि या प्रकरणी आरोपी विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार रामवाडी येथील W N S call centre इमारतीच्या पार्किंगमध्ये एका तरुणीवर हल्ला करण्यात आल्याची घटना मंगळवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली आणि या ठिकाणी काम करणाऱ्या कृष्णा कणोजा यांनी त्याच्या ओळखीच्या शुभदा कोदारे हिच्या उजव्या हाताच्या कोपरावर तीक्ष्ण हत्याराने वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी शुभदाला जवळच्याच खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं असता अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्याने उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. येरवडा पोलिसांनी हल्लेखोर तरुणाला तात्काळ ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. आर्थिक वादातून हा गुन्हा केल्याची माहिती आरोपी कृष्णा यांनी पोलिसांना दिली आहे. पुढील तपास येरवडा पोलीस करत आहेत. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था.
आज दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीमध्ये W N S call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते. सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामधील जो आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक आणि भारतीय हत्यार कायदा चार पंचवीस अन्वये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सर, ह्यांच्यामध्ये काय पूर्व वैमनस्यातून हे झाले?
प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न होत आहे की ही मुलगी आणि मुलगा यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होती आणि त्या आर्थिक देवाणघेवाणीच्या रागातूनच या मुलानं त्या मुलीवर हल्ला केलेला आहे.